ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कल्याण लालचौकी परिसरातील धक्कादायक घटना समोर आली आहे. एसटी चालकाचा बस वरुड नियंत्रण सुटल्याने 4 ते 5 बाइकस्वारांना धडक दिल्याने मोठा अपघात झालाय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी टळली आहे. 2 ते 3 जण जखमी असल्याची प्राथमिक माहिती समोर येतेय. सध्या वाहतूक पोलिस सह स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून मोटरसायकलच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय दरम्यान ही घटना परिवहन मंडळाची एस टी ही विठ्ठलवाडी आगाराची बस आहे पाटील आहे मी या ठिकाणी गाडी पार्क करून मेडिकल मध्ये औषध घेत होतो दो आणि दोन मिनिटात माझा गाडी एकदम मोठ्याने आवाज आला मी बाहेर बघतो माझी गाडी लाईन चार गाड्या एकदम ड्रायव्हर बोलतो माझं का बी पी लो झाला का शुगर लो झाली म्हणून माझं कंट्रोल गाडीवरून सुटलं बघा असं मग एस टी महामंडळाने यांचं मेडिकल फिटनेस कसं काय करतात ते समजत नाही ना साहेब मेडिकल फिटनेस झालं पाहिजे यांचं आता ती कंडक्टरबाई बोलते की त्याचं शुगर लो झाली म्हणून त्याला चक्कर आली पण आता आमच्या गाड्यांचं नुकसान झाले तर काय करणार शोध झालं माझ्या समोरचा चार गाड्या इथं आहेत तो म्हातारा पुढे एक ओल्डेज होता तो गाडी चालवत होता त्याला मागून एस टीने ठोकलं त्याचं नशीब चांगलं की तो बिचारा वाचला पण त्याची गाडी अडकली त्या ठिकाणी म्हणून ती गाडी चाकाखाली बघा तुम्ही म्हणून ती गाडी थांबली ते तर अजून पुढे किती गाड्या उडवल्या असतं काय माहिती किती वर्ष झाला प्रकार आता एक पंधरा मिनिटं झाली फक्त बस आकाशाने स्वानंद मीडिया कल्याण ताजा घड़ा मोड़ी स्वानंद न्यूज़ ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा